आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. आजच तुमचा जो पंधराशे रुपये हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, स्वतः अजितदादा पवार यांनी काय म्हटलेलं आहे तर तुम्हाला सांगतो मी. अजितदादा पवार म्हटले आहेत की लाडक्या बहिणींचे जे शेहेचाळीस हजार कोटी जे आहे तो शेहेचाळीस हजार कोटीचा आम्ही निधी वळविला आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना शेहेचाळीस हजार कोटीचा निधी वळवल्यामुळे आम्ही आता लाडक्या बहिणींना बारावा हप्ता, जूनचा बारावा हप्ता जमा करायला सुरुवात केलेली आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींना बघा, जून महिन्याची हप्ता वाट पाहावी लागली, कारण आम्हाला माफ करा हप्ता लेट झाला. तर लवकरच लाडक्या बहिणींना जून हप्ता मिळणार आहे. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा की मला जून महिन्याचा हप्ता आला किंवा आलेला नाही किंवा येणार आहे, आणि कोणाकोणाला जून महिन्याचा हप्ता हवा आहे कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना बघा, आम्ही जे हप्ते बोलणार ते करणार आणि आतापर्यंत बारावा हप्ता तुम्हाला आज रोजी जमा होणार आहे. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. पुढे बघा, लाडक्या बहिणींनो आम्ही तुम्हाला पंधराशे दिले, एकवीसशे दिले, एकवीसशे नाही दिले अजून, पण पंधराशे दिले, तीन तीन हजार रुपये एकसोबत जमा झाले. तर लाडक्या बहिणींना आम्ही आतापर्यंत जास्तीत जास्त म्हणजे महिलांना आम्ही टोटल तुमचे सोळा हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. बघा, टोटल सोळा हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. टोटल तुमच्या अकरा हप्त्यांचेही पैसे जमा झालेले आहेत. लवकरच तुम्हाला जो बारावा हप्ता आहे तो आम्ही जमा करणार आहोत. तर आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्वीकडे आनंदाचे वातावरण आहे, कारण लवकरच तुमचा जून महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे सर्व महिलांनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले होते की तुम्हाला लवकरच आम्ही हप्ता जमा करणार आहोत. आता उपमुख्यमंत्री जे आहेत उप शिंदे साहेब, अजितदादा पवार, तर लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो आम्ही जमा करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला अजूनपर्यंत अकरावा बारावा हप्ता आलेला आहे का, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. तर आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना, त्यामुळे आता सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत. आणि सर्वात मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. लाडक्या बहिणीसाठी ही मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे पूर्ण स्वतः बालविकास मंत्री यांनी घोषणा केलेली होती की लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो आमच्याकडे जमा करण्यात आलेला आहे आणि लवकरच आम्ही डी बी टीद्वारे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा हप्ता सक्रिय करणार आहोत. तर आताची ही सर्वात मोठी अपडेट आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. लवकरच तुम्हाला जो पंधराशे रुपये हप्ता आहे तो जमा होणार आहे जून महिन्याचा. तर जून महिन्याचा आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, तर बघा मे आणि एप्रिल महिन्याचा तुम्हाला हप्ता आला, तर मे आणि एप्रिल महिन्याचा तुम्हाला एकत्रित हप्ता बघा, कोणाला तीन हजार आले, कोणाला पंधराशे रुपये आले, तर कोणाला अजून आलेले नाहीच. तर बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत आलेले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा, ज्यांना आले त्यांनी नाही म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना जो जून महिन्याचा हप्ता आहे तो आम्ही लवकरच खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली आहे. अजितदादा पवार जे आहेत उपमुख्यमंत्री जे आहेत, म्हणजे अजितदादा पवार जे आहेत अर्थमंत्री, तर त्यांनी पण मोठी घोषणा केलेली आहे. लवकरच तुम्हाला आम्ही शेहेचाळीस हजार कोटीचा निधी वळवण्यात आलेला आहे लाडक्या बहिणींसाठी. तर आम्ही जो राखीव ठेवण्यात आलेला होता लाडक्या बहिणींसाठी आम्ही जो निधी, त्यामुळे सर्व आम्ही लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये पैसे जमा करणार आहोत. ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा लाडक्या बहिणींनो, सर्व महिला आतुरतेने वाट बघत होती की जून महिन्याचा हप्ता कधी येणार, काय येणार, तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे हस्तांतरण करण्यात येणार आहेत आणि लवकरच तुम्हाला जे सोळा हजार पाचशे रुपये अकरा हप्ते जमा झालेले होते, आता तुमचा जो बारावा हप्ता आहे तो लवकरच जमा होणार आहे. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदित झालेल्या आहेत. लवकरच तुम्हाला जो जून महिन्याचा हप्ता आहे तो मिळणार आहे. प्लस जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो पण लेट होणार का, तर जून प्लस जुलैसुद्धा तुम्हाला एकत्र येऊ शकतो, ठीक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, ही आताची मोठी गुड न्यूज आहे. कोणत्याही प्रकारे आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही, अशा प्रकारे वक्तव्य केले अजितदादा पवार यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. तर लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, आम्ही लवकरच तुम्हाला जून महिन्याचा हप्ता देणार आहोत. आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना बघा यामध्ये जून महिन्याचा हप्ता येण्यास उशीर झाला, कारण त्यामध्ये भरपूर जी जून महिन्याचा हप्ता लेट झाला, कारण अर्ज प्रक्रिया दोन कोटी पन्नास लाख बहिणींना हा जो हप्ता आहे तो वाटप करणार आहोत आम्ही. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत. त्यामुळे अर्ज प्रक्रिया लांबणीवर गेली आणि त्यामुळे सर्वांना टाईम लागला, त्यामुळे आम्हाला माफ करा, तुमचा जून महिन्याचा हप्ता लेट झाला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना तुम्हाला पण असं वाटतं की हा जो हप्ता आहे तो वेळेवर जमा झाला पाहिजे, तर कमेंट बॉक्समधून हो म्हणून पाठवा. तर बघा, सरकारने जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना वेळेवर जमा करावा आणि लवकरात लवकर त्यांना जे चांगल्या प्रकारे मानधन द्यावे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी आताची गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण जून महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जी माहिती आहे ती पक्की माहिती मी तुम्हाला देत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका किंवा काळजी करू नका की अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्व महिला माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत. जून महिन्याचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, जून प्लस जुलैचा जो हप्ता आहे तुम्हाला एकत्रित जमा जा होणार आहे आणि ही सर्वात मोठी आताची नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिलांनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत. पंधरा पंधराशे रुपये जे अदर जिल्हे होते ते जमा व्हायला सुरुवात झाली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये पण लवकरच पैसे हे जमा होणार आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. अजितदादा पवार यांनी सांगितले की शेहेचाळीस हजार कोटीचा निधी वाढवल्यानंतर थेट डी बी टीद्वारे हे आम्ही पैसे जमा करायला सुरुवात केलेली आहे. तर लवकरच तुमच्या खात्यामध्ये आज संध्याकाळपर्यंत, दुपारपर्यंत तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर आम्ही पैसे जमा सुरू करायला सुरुवात केलेली आहे आणि आताची मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी सर्व खुश झालेले आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.